Hey guys, welcome back to my channel. आजींना आवडलेलं नाही आपण व्हिडिओ करतोय. आजी बोलतात काही कला करतो. आजींना नंतर समजाली किती खूप मोठी कला आहे. गाईज, इथं खूप दूर झाला तरी आपण तुझ्याकडून पाणी नाही आजींना. या माझ्या काकू आहेत, ह्या सध्या जेवण बनवत आहेत. चला गाईज, आजींना रेस्क्यूची गरज आहे. आजी बोलतात पाय पडू लाग, आपण पाय पडू लागूयात. चला, कुठला कुठला आजी? हा हा मधला ना? कुठं कुठे घेऊ मागं? तर गाईज, तुम्ही बघू शकता आता आपण पाय पडायला मदत करतोय. चला इथे आता काकूंना सांगूया, काकू चला आता पाणी भरायला. काकू पाईप इकडे आणलाय, चला. आता काकू येतात. मग काय इथं काकू पण आलात आणि त्या थोडं जाळ घालायला पण मदत करतात. आणि इथं आजी पाणी, आजी एक नंबर पाणी भरतात तुम्ही, ही स्टाईल एक नंबर आहे. आजी गाईज, आता मी व्लॉग नंतर सुरू करेन कारण अजून माझ्या आंघोळ नाही आली आहे, कपडे पण तिथंच पडलेत. आता मी आंघोळ केल्यानंतर भेटतो तुम्हाला. Bye. Guys, welcome back again, welcome back to my channel. आता मी आंघोळ करून रेडी झालोय आणि मी असे ब्लॅक कपडे घातले. तर चला विचारूया आजींना मी कसं दिसतोय आणि आजींकडून रेटिंग घेऊया. दिसतोय आजी मी
तू लय भारी दिसते.
दहा पैकी द्यायचे असतील तर किती नंबर द्याल?
लई.
तरी पण आजी दहा पैकी किती नंबर? दहा पैकी आठ नऊ असे एवढं चांगलं असतं तुम्ही.
चांगलं.
आणि या का आणि या काकू इथे मस्त अशी वांग्या बटाट्याची भाजी करतात. तुम्हाला दिसत नसेल लाईटमुळे, दिसेल. इथे काकू या करतात वांग्या बटाट्याची भाजी. एवढं सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला समजलं असेल मी कुठे आलोय. मी आलोय होमटाऊनला, म्हणजेच गावाला. कारण आपल्या घरी गणपती बसतात ते पण दहा दिवसांसाठी. पण मला दहा दिवसांची तर सुट्टी भेटली नाहीये, पण तरी पण मी जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करेन आणि डेकोरेशनचा पण तुम्हाला व्लॉग दाखवत राहीन. एवढं सगळं होऊन सुद्धा आजी अजून पण चपात्या करतात. आता भाऊ आलाय, तो पण मोबाईल घेऊन बसलाय. चला आता आपण सुरू करूया गणपती डेकोरेशनची तयारी. आता आपण या भिंतीवर डेकोरेशन करणार आहे. हा माझा भाऊ, काकी, आम्ही सगळे मिळून इथे डेकोरेशन करणार आहे. चला आता डेकोरेशन बघूया आमचं कसं होतं. आणि मी तुम्हाला शेवटपर्यंत काय सांगणार, डायरेक्ट इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला. तुम्ही बघू शकता इथे आम्हाला तयारी वगैरे करायची होती, पण इथे या पडद्यामुळे खूप असं लई असं अंधार अंधार वाटलं, म्हणून मी हा पडदा कापायला ठरवत आहे. तर भेटूया तुमच्यासोबत पडदा लावला, पडदा काढल्यानंतर. काय तुम्ही बघू शकता आता आम्ही हा पडदा काढलेला आहे. इथे कसं आता उजेड उजेड झालंय, बघू शकता ही भिंत अशी कशी उठून दिसते. काय इथे खूप मोठा कांड झालाय माझ्या भावाच्या, बघू शकता तुम्ही, त्याने कापून घेतलं स्वतःला. त्याला सांगून पण ऐकत नाही यार, तरी चाकूशीच खेळतोय. काय आता आमची थोडीफार तयारी झाली आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो. आता तुम्ही बघायला रेडी आहात? ओके, हा आमचा टेबल आहे, आम्ही ते गणपती विराजमान करणार. हे गाईज, मी तुम्हाला आमच्या अख्ख्या डेकोरेशनची व्हिडिओ टप्प्याटप्प्याने दाखवतोय, काय काय काम झालं ते सगळं दाखवतोय. प्लीज या व्हिडिओला पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. हे गाईज, फॉर सम रिझन आमचं डेकोरेशन थांबले, कारण आम्हाला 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 जे सामान पाहिजे ते थोडं नाहीये. आता आम्ही चाललो दुकानात. च- चला दोस्त, दाखवतो तुम्हाला आमचा एक ट्रॅव्हल व्लॉग. तर हे गाईज, आता आम्ही निघालोय सामान आणायला, कारण आम्हाला थोडंसं सामान कमी पडलंय. अशी चिकम त्याची. तर हे गाईज, तुम्ही मागे बघितलं असेल की मला सामान आणायला बाहेर जायला लागलेलं, तर आम्ही सामान आणलं आणि सगळं झालं सुद्धा, पण थोडीशी अजून डेकोरेशन बाकी आहे. थोडा वेळ थांबा, मग अख्खी डेकोरेशन दाखवतो. बाय. तर हे गाईज, आता आम्ही चाललोय गणपती शॉपिंग करायला. मला खूप भारी वाटतं कारण इथं आभाळ बघा, आभाळ कसं भारी झालं इथे. हे काकू आहे येताना. आणि आम्ही एका बुलेटवर एका बुलेटवर तीन एका स्प्लेंडरवर तीन जण चाललोय. हा पाऊस आला. तर गाईज, आता आम्ही चाललेलो तेव्हा आम्हाला मध्ये खूपच पाऊस भेटला. तुम्ही इथे बघू शकता किती पाऊस सुरू झाला. काकू पण भिजलेत, मी पण भिजलोय, तो पण भिजलोय. आणि आम्ही इथे एक छोटासा बस थांबा आहे, आम्ही इथे थांबलेलो. तर बघूया आता पुढे आम्हाला जाता येतं की नाही आणि शॉपिंग करता येते की नाही. बाय. तर काय, आता आम्ही पोहोचलो चिखलमध्ये, पाऊस कमी झाला. आम्ही आता चाललोय, आता बघूया आम्हाला भेटतंय का पाऊस पुढे की आम्हाला सामान घेऊन जाता येतंय घरी. बाय. तर हे गाईज, आता आम्ही आलो वडापाव खायला.
आईस्क्रीम पण घे ना मध्ये.
इथे चांगला नाश्ता केला आम्ही, वडापाव वगैरे खाऊन झाला. याने अजून एक वडापाव मागितलाय, तो येतोय.
प्रेम घे ना.
काकू एक आता चहा पिला, चहावर कुल्फी खाणार आहे. तर आता बघूया क- कसा आता दात दुखतायत की नाही. याचा वडापाव आलाय, तर चला आपण आईस्क्रीम बघून.
आपण आईस्क्रीम बघू.
तर हे गाईज तर हे guys, again welcome back to my channel. आता तुम्ही बघू शकता आमची तयारी झालेली आहे, आमची फुल तयारी झाली. आता मी तुम्हाला दाखवतो आमचा फुल ब्लॉग, तुम्ही नक्की बघू शकता. इथे सगळी तयारी झालेली आहे, फक्त लाइटिंगचं काम बाकी आहे आणि तिथे बोर्ड नाहीये. तिथे लाईट ठेवलं, तिथे लाईट ठेवलं. आजी हाय करा, हाय हाय. काकू हाय करा.
हाय.
चला मी आता ब्लॉगला एंड करतो. उद्या गणपतीचं आगमन आहे, उद्याचा ब्लॉग नक्की बघा.